गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. ॲक्च्युली गुड मॉर्निंग नाही म्हणता येणार, गुड आफ्टरनून म्हणून. दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आता मम्मी स्वयंपाक करते आहे. माझा व्हिडिओ टाकायला काहीतरी मोबाईलला प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळे दोन दोन दिवसांचा गॅप घेऊन मी एक एक व्हिडिओ अपलोड करते. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, शेअर करत राहा, व्हिडिओला सबस्क्राईब वगैरे करत राहा. आता जेवणाची तयारी चालू आहे. तर आईने वालाची भाजी, मुळाची भाजी नाही का ती करतीये आणि ठेचा वगैरे. आणि आमच्या एक नातेवाईक आहे त्यांच्या इथं पण डब्बा द्यायचा आम्हाला, मग आई masalebhat करणार आहे, मग त्यांच्याकडे पण जाणार आहे. आणि इकडं माझी मनू बसली आणि गट्टू कुठे गेला? आणि गट्टू इथे बसले बघा. भामट भामट कोण आहे? कोण आहे भामट? तर चला मी आता परत बोलते तुमच्या संग आणि भाज्या वगैरे दाखवते वेगवेगळ्या.
तेलातलं चांगलं ते मिक्सर मारायचं नाही, थांबल्याशिवाय मारायचं नाही.
साफसफाई चालू आहे का? कोणाची चालू आहे साफसफाई? कोण आहे तू? तू है कौन? तू कौन है? तू कौन है? तू कौन है? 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 ड्रुम, ड्रुम, ड्रुम. ड्रुम, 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 ड्रुम. इथे चालू आहे masalebhat करण्याची तयारी. बघा एवढं एवढं हे परत सुद्धा मला उचललं जाईना, हात सुजला तर. हे बघा, हे हात बघा किती सुजलेलं बघा माझं, आणि इकडनं पण सुजलंय बघा.
सूप पिली नाही का ते सगळं घेऊन काय
घ्यायचंय बाई सूप मला. ह्याच्यात काय टाकलंय तू?
घ्यायचे ना मस्त शिजायला थोडा कच्चा पक्का भातावर पटकन शिजत.
आणि हे काय करते ह्याच्यात काय?
हे वाटण भाताला टोमॅटो, खोबरं, आलं वाटण घेतात.
कशाला? हा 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 कधी, केव्हा, कुठं, कोणाचं बघितलं?
ते पाहिलं असं ते पाहून घ्यायचं, काहीतरी करायचं.
शेवगा खा, शेवगा masalebhat
सगळं टाकायचं.
म्हणजे उंधियो बनतोय आमच्याकडे एक प्रकारे. उंधियो गुजराती लोकांचा उंधियो बनतोय. उंधियो बनणार आहे. मी masalebhat करते मम्मी. मला जायचंय संध्याकाळी त्यांच्याकडे द्यायला. अजून केस सुद्धा विंचरलेले नाही तेवढे खास असे विंचरायचे वगैरे आहेत. सर्दी झालेली आहे, ते घसा पूर्ण सुजलाय, तो दुखतोय थोडासा घसा वगैरे. ओ बाला काय काय वो इकडून ये, चल.
चला चला, मम्मी आली घरात. चला चला, मम्मी आली घरात. चला, मम्मी आली घरात आहे बघा. मन्नू आलेली आहे, बसलेली घरामध्ये. हे पण चाललंय येडं तिच्या तोंड घेऊन. माझं आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. लाडक्या बहिणीचे पैसे कोणाकोणाला आले नक्की सांगा बरं का. तुम्हाला आले का? मला थोडेसे पाठवून द्या आणि लाडक्या बहिणीचे पैसे. बाय the हा चष्मा कसा दिसतोय ते सांगा. याची फ्रेम वगैरे कशी आहे, मला सूट होती आहे का सांगा बरं. हो, बाहेर जाण्यासाठी आरडाओरडा चाललेला आहे. काय काय कुठं जायचंय? चल इकडे, चल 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 चल. तुला बाहेर काय झालं? काय? हा, इकडे जायचं का तुला? आणि चल चला चला बाहेर, चला चला. हे बघ आता लगेच येईल बरं का. बघा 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 बघा. हा, बाहेर जायचंय आम्हाला आता. आम्हाला सारखं बाहेर पाहिजे, सारखं बाहेर. हा चला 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 चला. हम्म, हिचं लक्ष बघा कसं आहे. चला चला, कुठं जायचंय? हम्म, ही पण आली बघा लगेच. कुठं चालला पिल्लू तू? हम्म, ही बघा आमची संगमनेरची नदी आहे. आज मी दहाव्याला आलेली ना मम्मीला घेऊन एका ठिकाणी, तर मग नदीला पाणी आलंय, तर म्हटलं चला छान प्रकारे व्हिडिओ काढून घेऊ. ॲक्च्युली नदी ना खूप मोठी होती आणि ही सगळ्यात मोठी विहीर आहे बघा. इथे झूम करून दाखवते. ही विहीर आहे बघा सगळ्यात मोठी. इकडे पण, इथे पण विहीर आहे समोर. इकडे पहिले आम्ही धुवायला वगैरे यायचो कपडे वगैरे लहान असताना वगैरे, पण आता येत नाही कारण ह्यांनी ही साईडच बंद करून टाकलेली. आणि इथे ना गंगामाईचं मंदिर आहे. इथे काहीतरी लिहिलं बघा, जय नरसिंह रूप गंगामाता मंदिर हे लिहिलेलं आहे. साईडला असं मंदिर आहे सुंदर असं. ह्या साईडला धावे पडतात. मम्मीला म्हटलं तू जा, मी इकडे एका साईडला थांबते. मी इथे एका साईडला येऊन थांबलेली आहे. ॲक्च्युली आज एक एकाबरोबर दोन दहावे आहेत ना. मला खूप आठवते नदी. लहानपणी आम्ही खूप यायचो. जेव्हा आम्ही गावामध्ये राहायचो ना तेव्हा खूप यायचो आम्ही या साईडला. किती सुंदर आहे बघा ना.
ज्यावेळेस लहान होते ना त्यावेळेस या नदीला ना आम्ही खूप यायचो, म्हणजे धुणं वगैरे धुवायला जवळ होतं आम्हाला, एक हार्डली दहा पंधरा मिनटं लागायचे, पण कपडे इतके जड असायचे ना धुवून घेऊन जाताना हाताला कळ वगैरे लागायची. पण तरी पण आज आता दोन दहावी आहेत, तर मम्मीला म्हटलं चल मग थोडंसं व्हिडिओ पण काढून घेतलेला आहे. आणि घरी थोडंसं काम चालू आहे, आता घरी गेले ना की ते दाखवल तुम्हाला घरी काय काम चालू आहे एक्झॅक्ट नाही का. आणि काकू पण इकडे धुणं वगैरे धुताय वगैरे, घरचं पण काम दाखवणार तुम्हाला. थोडेसे कामं वगैरे चालू आहेत, म्हटलं एकदा क्लिअर करून घेऊ, कारण घरी एक मोठा कार्यक्रम करायचा आहे. जरा व्यवस्थित असलं की चार लोकांना आलं की बरं वाटतं आपल्या इकडे बसायला उठायला वगैरे नाही का. म्हणून म्हटलं ते काम पहिले कंप्लीट करून घेऊ. आणि नाशिकच्या घराचं पण मला काम करायचं आहे, मग बघूया आता. भरपूर नद्या बघितल्या असतील, पण आमच्या नदीचं पाणी बघा आरपार चेहरा दिसतो, सगळ्यात स्वच्छ नदी अशी मानली जाते आमची. आणि बघा पूर्ण पाणी आरपार दिसतंय, म्हणजे खालची वाळी वगैरे सगळं व्यवस्थित दिसतंय, असं सुंदर पाणी आहे. आणि पुणा वगैरे साईडला जर गेलं ना तर पाण्याचं पूर्ण जलपर्णी वगैरे असे त्याच्यावर दिलेले नाही का. आणि लांबपर्यंत तिकडे शेती वगैरे त्या साईडला. तर इथे काही लोक शूट करत होते म्हणून शूट केलं नाही. जे लोक वॉकला वगैरे येतात त्यांच्यासाठी त्यांनी ना हे असे जिम्नॅस्टिक सिस्टम ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण फिरू वगैरे शकतो. हे ॲक्च्युली हे लॉक आहे, पण छान आहे लहान मुलांना खेळायला वगैरे नाही का. हे स्क्रोल करणारे पाहिजे नव्हते, म्हणजे लोकांना त्याचा उपयोग करता आला असता. आणि इकडे समोर एक मंदिर आहे बघा, इथे पण मंदिर आहे, इथे पण जात असतो आम्ही मंदिरामध्ये वगैरे साईडला. इथे काकू धुणं धुताय वगैरे, कपडे वगैरे धुताय. हे मंदिर दाखवत, या मंदिरात जाय मम्मीला लवकर आवरलं तर जाईल, नाही तर मग नेक्स्ट टाइम आले की ह्यावर व्हिडिओ बनवेल मी. हे सुंदर असं गंगामाईचा घाट आहे. हे पण खूप मोठं मंदिर आहे, इथे पण प्रसाद वगैरे असतो. ज्यावेळेस लहान होतो ना तर त्यावेळेस शंभर दिवस पाणी ठेव राहिलं होतं नदीला नाही का. मग त्यावेळेस कार्यक्रम पण झाला होता. इथे भैरे बाबाचं मंदिर आहे, तर सुंदर दिवे वगैरे लावले होते. मी खूप लहान होते त्यावेळेस पाणी आलं होतं इकडे. तू चढते बघा वर हळूहळू एक एक पायरी. <laughs> चल बा चल, चला वर, चला चला. ए पिल्लू चल इकडे ये. हा चढ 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 चढ, चला काहीच होत नाही, चला मी आहे ना, मी आहे ना, चल चल चल, हे बघ, हे बघ, हे बघ, चढ. हा वा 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 वा. ठेवा पाय, पाय घ्या वर, पाय घ्या वर. आ आले का बल घाबलतो तो गादल्या घाबलतो मित्र. हे बिट्टूबाई, हे बिट्टूबाई घरी नाही तर वाट्याचं काम सुरू झालेलं आहे. इथे आपण धुणं भांड्याचं आहे ना चौक करतोय. हे काका आता बसून काम करताय. इथे पूर्ण प्रकारे ना आपण आता स्क्वेअरमध्ये ना वट्टा करून घेणार आहे. आणि हा वट्टा जो खराब झालेला आहे ना हा आपण रिपेअर करून घेणार आहे आपण पूर्ण वट्टा बोळपासून वगैरे. आणि बाहेर पण आहे ना पूर्ण असं खडी वगैरे टाकून घेणार आहे, म्हणजे प्लेन कोबा करून घेणार आहे. बाहेर बघा खडी आणलेली, म्हणजे कच आणलेली, वाळू भेटलीच नाही आपल्याला म्हणून मग कच आणलेली. हा पूर्ण दाखवतो पहिले, म्हणजे बघा कसं असणार आहे. त्याच्यानंतरचं पण मग मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि पूर्ण आणि इथे गट्टू बाहेर आलेला आहे, त्याला उन्हाची मज्जा येते की उन्हात काय वगैरे नाही का. हे सगळं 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 एकदम मोठं असं हे व्यवस्थित करून घेणार आहे. आणि वरती पण आता बांधायचं आहे. तर अशा आमच्या गंगामाई नदीवर आलेली आहे. त्या दिवशी सकाळी आली होती आणि आज बघा योग आहे ना संध्याकाळी येण्याचा आलेला आहे. इथे देवाचं मंदिर आहे. मी अजून काही दर्शन नाही घेतलेलं कारण माझं इकडे काही येण्याचा ना योगच येत नाही. पण मग मी आज काही काम आहे ब्राह्मणाकडे म्हणून आलेले आहे. इथे बघा ब्राह्मणांची रूम आहे आणि इथे केशव तीर्थ म्हणून शंकर भगवानांचं मंदिर आहे. दाखवते तुम्हाला मी ते. आज म्हणजे आम्हाला घरी कार्यक्रम करायचा आहे म्हणून ते विचारण्यासाठी मी ना आता इथे आलेली आहे. मंदिर दाखवते तुम्हाला. मंदिर आहे, खूप जुनं आणि प्राचीन मंदिर आहे हे. वरनं दाखवते, एवढं वर तर जाणार नाही कॅमेरा. काय सुंदर प्रकारे झाडं वगैरे लावलेली आहेत. आता संध्याकाळ झालेली आहे तर झाडं एक्झॅक्ट कशाचे आहे कोणते आहे ते काही मला माहीत नाही. आणि शेजारीच आहे बघा शेती आहे इकडे. संध्याकाळचा परिसर किती छान वाटतोय आणि एकदम शांत आहे. नदीवर कोणी म्हणजे कोणी नाही आहे, मोजके थोडेफार लोक असतील मोजून दहा पंधरा. अजून नदी इतकी शांत आहे. काश मी तर राहायला पाहिजे ना यार संगमनेरला. मला असं सुंदर संध्याकाळी फिरायला येते, पण मी राहते नाशिकमध्ये. ओके, आता काही दिवस थोडा दिवस परत पुण्याला पण जायचं आहे. मग पुण्याला गेलं की मग मी पुणेकर होते आणि संगमनेरला आले की संगमनेरकर, नाशिकला गेले की नाशिककर. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. इथे भैरे बाबा आहे I think, ते त्यांचे फोटो लावलेले आहे.
छान परिसर बघा ना, मला खूप आवडला. आणि बॅक साईडला इथे मुलं वगैरे खेळत आहे. हां, लास्ट टाइम मी ना हा प्लॉट बघण्यासाठी आली होती, पण हा प्लॉट खूप आतमध्ये येतो आणि समोरचा जो बल्ब दिसतोय ना तिकडनं रोड आहे यायला, आणि जागा खूप कंजेस्टेड होती म्हणून मी लास्ट टाइम हा प्लॉट घेतला नाही. छान आहे तरी पण. सगळा परिसर बघा तुम्ही, मस्त आहे, मला खूप आवडला. पण माहीत नाही इकडे इतक्या वेळ बसून देतात की नाही, म्हणजे वॉकिंगला एवढा वेळ आला काही लोक शांत ठिकाण म्हणून बसायला सुरुवात करतात, बसतात, बसून देतात की नाही माहीत नाही. छान आहे पण, म्हणजे पूर्ण जागा आणि स्वच्छ बघा, मेन म्हणजे स्वच्छ किती आहे. आता हे जे गुरु आहेत ना ते माझ्या ओळखीचे आहेत आणि मग मी बोलले की जाऊन त्यांना विचार, म्हणजे मग आपल्याला त्या दिवशी तो कार्यक्रम करता येईल. आता त्यांचं बोलणं तर मी ऐकवणार नाही, पण मग नंतर कधीतरी ऐकवेल. नदी बघा किती शांत झालेली आहे आणि एकदम शांत हळुवारपणे नदीचं पाणी चाललेलं आहे बघा. आहे गंगामाईच्या घाटावर. आणि आता मा इतकं शांत आहे नदीचं वातावरण वगैरे, नदी एकदम शांत अशी वाहतीये आणि थंडी आहे म्हणून मी जर्किंग वगैरे घातलेलं आहे. आणि ते गुरूंकडे थोडंसं घरी कार्यक्रम करायचा आहे आपल्या, मग ते चौकशी करण्यासाठी आलेलं आहे. लवकरच कळेल तुम्हाला आपल्या घरी काय कार्यक्रम होणार आहे. आणि एक सांगावं असं वाटतं म्हणून सांगते, आयुष्यात आपल्या ना काही चुकीचे लोक आपल्या आयुष्याभोवती ना फिरत असतात, आपल्या सभोवताली असतात. तर नवीन वर्षाच्या आधी ते माझ्या आयुष्यातनं गेलेले आहेत आणि मला जास्त आनंद झाला की ते गेलेत माझ्या आयुष्यातनं आणि नवीन वाटचाल मी आणि माझ्या घरच्यांनी परत चालू केलेली आहे. ठीक आहे, तर चला, गेले ते गेले, आले ते आले आपले. चलो, बोलते मी नंतर तुमच्यासोबत.